नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात पस्तीस एकरात नर्सरी आपली शासन मान्यता आहे, अनुदानपात्र नर्सरी आहे. आता बघू शकतोय ही आहेत आपली चिक्कूची तीन वर्षाची रोपं, तेरा तेरा म्हणजे आठ ते दहा किलोची बॅग असते. रोपाची उंची म्हटलं तर सहा पाच सहा फुटाच्या वरती, काही सात आठ फुटाची म्हटलं तरी झाडं आहेत. बघू शकतोय आता चिक्कू याला चालू झालेले आहेत, हे बघू शकतो आपण. असं चिक्कू तयार झाड आहे, बघू शकतोय. तीन वर्षाची रोपं आहेत, लावल्यानंतर आपण एक ते दीड वर्षामध्ये सुद्धा याला उत्पादन धरू शकतोय. आता याची लागवड म्हटलं तर वीस बाय वीस, पंचवीस बाय पंचवीस अशी केली जाते. एकरी एकशे वीस रोपं, जास्तीत जास्त एकशे वीस रोपं आपण बसवू शकतोय. कमीत कमी सत्तर ते ऐंशी रोपं बसतात, अंतर ठेवण्यावर आहे आपल्या. तर नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं आपल्याला चिक्कूला अनुदान मिळते. चिक्कू असेल, आंबा असेल, पेरू असेल, नारळ असेल, बघू शकतोय. आता आपण चिक्कूची आपल्याकडं दोन वर्षाची कलम आहे, ती बघूया. ती बघू शकतोय. आता ही चिक्कूची दोन वर्षाची कलम आहे, साडेतीन चार फूट उंची आहे, बघू शकतोय. तीन किलोची बॅग असते. शेतकऱ्यांना रोपं दिल्यानंतर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो. खत, पाणी, छाटणी, फवारणीचं नियोजन सर्व दिलं जातं आहे. नर्सरी पस्तीस एकरात चाळीस वर्ष जुनी असल्यामुळं पंधराशेहून अधिक व्हरायटीची झाडं आहेत आपल्याकडं. खात्रीशीर रोपं मिळतात. महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत, भाऊसाहेब पुंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना, एम आर जी एस, रोजगार हमी योजना इत्यादीसाठी आपलं बिल चालतं आहे. इच्छुक शेतकऱ्यांनी फळबाग लागवड करणाऱ्या किंवा वनशेती लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्ट करावा. योग्य सल्ला व मार्गदर्शन दिले जाईल. खात्रीशीर रोपे, फ्री सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.